सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मार्गशिर्ष महिना चालू झालेला आहे आणि या मार्गशिर्ष महिन्यात आपण आई भगवतीच्या, माता लक्ष्मीच्या अनेक सेवा करणार आहोत. जसं की कुंकुमार्चन असेल, श्रीसुक्तचं पठण असेल, व्यंकटेश स्तोत्र असेल आणि अजून एक अतिशय उच्च कोटीची सेवा आहे ती सत्यनारायण. जसं आपण श्रावण महिन्यात पाच, सात, अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ संकल्पयुक्त सत्यनारायण करतो, त्याच पद्धतीने लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सत्यनारायणाची पूजा आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातसुद्धा करायची असते. तर तुम्ही संकल्पयुक्त पाच, अकरा, एकवीस, एकावन्न या पद्धतीने संकल्पयुक्त सत्यनारायण करू शकता. तर हे सत्यनारायण तुम्ही महिन्यात कोणत्याही दिवशी सुरुवात करू शकता. आता बघा, आपण जेव्हा सत्यनारायण करत असतो इतर वेळेस पौर्णिमेला, तेव्हा ते आपल्याला प्रदोष काळातच करायचं असतं. पण हे जे आपण सत्यनारायण आत्ता करणार आहोत तर ते एका वेळेस तुम्ही करू शकता, सकाळी करू शकता. अकरा दिवस करणार असाल तर अकरा दिवस एकच वेळ ठेवायची आहे. मांडणी अगदी याच पद्धतीने आहे. आता जेव्हा आपण गणपतीत वगैरे सत्यनारायण करतो तेव्हा नवग्रह वगैरे याची मांडणी करावी लागते. पण हे जे आपण सत्यनारायण करतो तर हे दिंडोरी प्रणित आपण सत्यनारायण पूजन मांडत असतो आणि याचं अनेक सेवेकरींना अनुभव आलेला आहे. कितीही डोक्यावर कर्ज असेल, संततीची अडचण असेल, मुलं बाळं होत नसतील तर त्यांनी संकल्पयुक्त ही सेवा अवश्य करून पहा. खूप जणांना सेवेकरींना अनुभव आलेला आहे, मलाही वैयक्तिक अनुभव आलेला आहे. आपल्या घरात जर धनधान्याची कमतरता भासत असेल, धनधान्य पुरत नसेल, महिनाकाठी पगार स पुरत नसेल, संपत असेल तर तुम्ही अवश्य प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण करा. व या महिन्यातसुद्धा संकल्पयुक्त कोणतेही तुमच्या डोक्यावर कर्ज आहे तर तुम्ही संकल्पयुक्त हे सत्यनारायण करून पहा. आता हे महिला, पुरुष, विधवा, गरोदर स्त्रिया कोणीही करू शकतं, याला कोणतंही बंधन नाही. फक्त मासिक धर्म, सुतक, विटाळ असेल त्यांनी करू शकत नाही. मासिक धर्माचे चार पाच दिवस स्किप करायचे व त्यानंतर तुम्ही पुढे करू शकता. फक्त विटाळ सुतक आला तर ते दिवस विटाळ सुतकाचे झाल्यानंतर तुम्ही ही सेवा करू शकता. आता आणि महत्त्वाचं म्हणजे एकादशी ज्या दिवशी असेल तर त्या दिवशीसुद्धा भगवान देवांचा उपवास असतो, त्यामुळे एकादशी दिवशीसुद्धा तुम्हाला सत्यनारायण करायचं नसतं. बाकी तुम्ही अमावस्येला करू शकता, पौर्णिमेला करू शकता, कोणत्याही दिवशी करू शकता आणि बाकी याला काहीच बंधन नाही. फक्त एकादशीला आपण करत नाही सत्यनारायण, कारण की त्या दिवशी देवांचा सुद्धा उपवास असतो, तुळशीचा सुद्धा उपवास असतो, आपला सुद्धा असतो. तर या पद्धतीने सत्यनारायणाची मांडणी अनेक वेळा मी दाखवलेली आहे. आजही पुन्हा सत्यनारायणाची मांडणी तुम्हाला दिसत असेल. या पद्धतीने आपल्याला करायची आहे. चार ठिकाणी चौरंगाला चार आंब्याचे डहाळे लावायचे आहेत. सत्यनारायणाचा फोटो आहे. तीन सुपाऱ्या ज्या दिसत आहेत ते थोडक्यात तुम्हाला सांगते. उजव्या बाजूची आहे ती गणपतींची सुपारी, मधली आहे ती कुळदेवतेची आणि त्याच्या शेजारी वरुण देवतेंची. या देवतांचं पूजन करायचं, साखरेचा नैवेद्य दाखवायचा, कलशाचं पूजन करायचं, त्यावरती त्याच्या खाली गव्हाची रास, तामणामध्ये आपल्याला गहू तांदूळ घ्यायचे आहेत, त्यावर बाळकृष्ण ठेवायचे आहेत, त्यांना तुळशीपत्र व फूल जी तुमच्याकडे उपलब्ध असतील तर ते वाहून घ्यायचे आहेत. दररोज तुम्हाला शिऱ्याचा नैवेद्य करायचा आहे. शिरा हा फक्त घरातल्याच लोकांनी ग्रहण करायचा, बाकी कुणालाही द्यायचा नाही बाहेर, एवढा याला नियम आहे. दररोज ताजा शिरा तेवढाच करायचा. पूजा मांडणी दररोज हलवायची गरज नाही. तुम्हाला जर पानं सुकल्यागत वाटली तर पानं बदलू शकता, थोडंसं धूळ प वाटते तर धूळ काढून घेऊ शकता. फुलं दररोजच्या दररोज बदलायची, शिरा ताजा बनवायचा दररोजच्या दररोज. दररोज पोथीचं वाचन करायचं, अध्याय वाचन, आरती हे दररोजच्या दररोज करायचं. मग जर सकाळी तुम्ही करणार असाल पोथी वाचन, सकाळची पूजा मांडणी करणार असाल तर दररोज हीच पूजा मांडणी ठेवायची, दररोज उचलायची गरज नाही. पण आता जेव्हा कसं होतं, कोणी एकवीस दिवसांची, एकावन्न दिवसाची पूजा मांडणी करतं तेव्हा धूळ बसते, पानं सुकून जातात, आंब्याचे डहाळे आहेत तर हे सुकून जातात, तर हे तुम्ही बदलू शकता, दोन तीन दिवसाने बदलू शकता. आता पाच दिवस करणार असतील त्यांनीही जर सुकले तर बदलू शकता, पाणी यातलं बदलू शकता, संपूर्ण पूजा मांडणी काढून तुम्ही पुन्हा मांडू शकता. पण दररोज हलवायची गरज नाही. ज्या दिवशी तुम्हाला वाटतंय ना की आज पूजा मांडणी जरा सुकले पानं वगैरे, त्या दिवशी बदलू शकता. पण दररोज शिरा ताजा नैवेद्य करायचा. दररोज जसं आपण पौर्णिमेला सत्यनारायण करतो अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला दररोज करायचं आहे. मांडणी आहे अशी राहून द्यायची. अध्याय एक ते पाच वाचन करून घ्यायचं. त्यामध्ये सुरुवातीला संपूर्ण पूजा दिलेली आहे, जसं की गणपतीची पूजा, श्रीमन महागणाधिपतये ऋतुकालोद्भवे पुष्पम समर्पयामी, धूपम दीपम समर्पयामी, कुलदेवताभ्यो हरिद्रा कुंकुम समर्पयामी, ऋतुकालोद्भवे पुष्पम समर्पयामी, हे संपूर्ण म्हणून घ्यायचं. त्यानंतर अध्याय वाचन करायचं. अध्याय वाचन झाल्यानंतर आरती करायची दररोजच्या दररोज. तर या पद्धतीने तुम्ही अकरा दिवस, एकवीस दिवस, एकावन्न दिवस करू शकता. तुमच्या डोक्यावर कितीही कर्ज असेल, संततीची अडचण असेल तर तुम्ही ही सेवा अवश्य करा. पण या सेवेचा अनुभव जास्त दिवसांनी येतो, म्हणजे एकावन्न दिवस करू शकता, एकशे एक दिवस, एकशे आठ दिवस तुम्ही संकल्पयुक्त करू शकता. काही जणांना अकरा दिवसात, एकवीस दिवसात सुद्धा अनुभव येतो. पण जर तुमच्या डोक्यावर खूप कर्ज असेल आणि तुम्ही कष्ट करत नसाल, पण त्या कष्टाला कुठेतरी नशिबाची साथ असावी लागते आणि आपल्या घरात अखंड लक्ष्मी स्थिर नांदावी यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि जिथे भगवान श्रीहरींची सेवा होते तिथून माता लक्ष्मी कधीच पा काढता पाय घेत नाही. आणि भगवान श्रीहरी हे जगाचे पालन करते आहेत, पोषण करणारे आहेत, तर मग आपलेही ते पोषण करणार, आपलंही ते पालन करणार, त्यामुळे त्यांची सेवा ही कधीच वाया जात नाही. त्यामुळे तुम्ही जर ही सेवा करणार असाल तर अवश्य मार्गशीर्ष महिन्यात करा. आता आपल्याला काय होणार आहे, दत्त जयंती सप्ताह, सेवा, प्रहर, याग या सर्व सेवा असणार आहेत. त्यानंतर आता चंपाषष्ठीची सेवा तर चालूच होती, आज चंपाषष्ठी आहे.
आता इथून पुढे आपली न जे सप्ताह आहे त्याची सेवा असणार आहे, त्यामुळे तुम्ही या गडबडीत सर्व पूर्ण सेवा होणार नाहीत. आता स्वामी चरित्र असेल, गुरुचरित्र आहे, तर या सर्व सेवा एकदम होणार नाहीत तुमच्याकडून. तर तुम्ही पंधरा तारखेनंतर सुद्धा मार्गशिर्ष महिना जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्ही केव्हाही ही सेवा सत्यनारायण संकल्पयुक्त करू शकता आणि मार्गशीर्ष महिन्यानंतर सुद्धा करू शकता. पण याला नियम काय आहेत, तर तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. घरात अजिबात मांसाहार नाही झाला पाहिजे. ताई मी खाणार खाणार नाही, मी सेवा करणार आहे, पण आमच्या घरात करावंच लागतं, तर अजिबात सेवा करू नका. कारण ज्या घरात मांसाहार होतो तिथेही पूजा मांडणी करायचीच नाही. म्हणजे तुम्ही ज्या दिवशी मांसाहार करणार असाल त्या दिवशी पूजा मांडणी करू नका, किंवा तुम्ही जेवढे संकल्पयुक्त दिवस करणार असाल तेवढ्या दिवस तुमच्या घरात मांसाहार हा करायचाच नाही. हे नियम याला आहेत. आता ज्यांना संतती प्राप्तीसाठी करायचं आहे त्यांनी ब्रह्मचर्य पाळली नाही तरी चालेल, पण ज्यांना कर्जमुक्तीसाठी असेल, विवाहासाठी असेल, अशा काही ज्या प्रश्नांसाठी तुम्ही ही संकल्पयुक्त सेवा करणार असाल त्यांनी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, ज्यांना कर्जमुक्तीसाठी करायचं आहे. पण संतती प्राप्तीसाठी काही गरज नाही, कारण की ही संततीसाठी सेवा असणार आहे. तर या पद्धतीने साधी सोपी मांडणी तुम्हाला करायची आहे व प्रत्येक दिवशी तुम्हाला अध्याय वाचन आरती ही करायचीच आहे. एक वेळ ठेवा. आता तुम्ही जर मासिक धर्म आला तर दोन तीन दिवस स्किप करू शकता. कुणाच्या लग्नाला जाणार असाल तर सेवा करून जाऊ शकता. गावी राहायला जायचं असेल तर तेवढे दोन तीन दिवस स्किप करून पुन्हा नव्याने सेवे पुन्हा सुरुवात तिथून पुढे करू शकता. पण जास्त दिवस खंड पाडू नका या सेवेमध्ये, कारण की कोणतीही सेवा ही खंड न पाडता करावी, त्याचा अनुभव लवकर येतो. तरी आजची एवढीच सेवा होती. या सेवेचा खूप सुंदर अनुभव येतो, बऱ्याच जणांना आलेला आहे, मला सुद्धा आलेला आहे. दर पौर्णिमेला सत्यनारायण केल्यामुळं सुद्धा अनेक सेवेकरींना अनुभव येतो. पण जसं श्रावण महिन्यात अनेक सेवेकरींनी या सेवेचा अनुभव घेतला, तसाच प्रत्येकाने नवीन सेवेकरी कोण जे असतील त्यांनी या सेवेचा अनुभव करून अनुभव अवश्य घ्या. आता बाकी जरी काही माहिती माझ्याकडून सांगायची राहिली असेल तर तीही या पोथीमध्ये संपूर्ण दिलेली आहे. ही पोथी आहे ती आपल्या केंद्रातील आहे, तुम्हाला कुठेही जवळपास मिळणार नाही, फक्त आपल्या केंद्रात मिळणार आहे. तर सत्यनारायण पूजन विधान या सगळ्या दिलेलं आहे. आता पूजा मांडणी ज्या दिवशी शेवटच्या दिवशी तुम्ही कराल तर त्या उचलाल तर त्या दिवशी काय करायचे तेही तुम्हाला सांगते. तर बघा, शेवटच्या पानावरती मंत्र दिलेला आहे. यातू देवगणा सर्वे पूजा मदाय पार्थिवा इष्टकाम सिद्ध्यर्थ पुनरागमनायच. म्हणजे हातात थोड्याशा अक्षता घ्यायच्या, त्यापूर्वी श्रीयंत्र आहे ते जागेवरती उचलून ठेवायचं, बाळकृष्णांची मूर्ती जागेवर देव्हाऱ्यात उचलून ठेवायची व उरलेल्या बाकीच्या जे आपलं पूजा मान्य आहे त्यावरती अक्षदा टाकायच्या हा मंत्र म्हणून. आणि त्यानंतर तुम्ही संपूर्ण पूजा सामग्री उचलू शकता. हे कधी जेव्हा तुम्ही सांगता करणार असाल तेव्हा. तुम्हाला जर कुणाला दान देण्याची इच्छा असेल तर पिवळं वस्त्र, पिवळं फळ तुम्ही ब्राह्मणांना किंवा एखाद्या गोरगरिबांना त्या दिवशी दान करू शकता.
त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, ही पूजा संपूर्ण आहे. आता ही फुलं पानंही निर्माल्यात जातील. गहू आपल्या धान्यात सगळे द्यायचे, तांदूळ धान्यात जाणार पुन्हा माघारी, साखर साखरेत ठेवायची आणि हा शिऱ्याचा प्रसाद फक्त कुटुंबातील व्यक्तींनी खायचा आहे, बाकी बाहेर कुणालाही द्यायचा नाही. दररोजच्या दररोज ताजा प्रसाद बनवायचा. फळाचा नैवेद्यसुद्धा तुम्ही दाखवू शकता. बाळकृष्णांची मूर्ती आहे ती जागेवरती जाईल. या पद्धतीने ही पूजा सगळी करायची आहे. अनेकदा यावरती मी व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तर एवढीच आजची माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.